बघा कशी खिंडच खिंड बोलतात ना, दोन्ही साईडला कसं हे आहे. कोकणामध्ये खैरामध्ये पण भरपूर उत्पन्न आहे. लोक खैर आता माहिती ते ॲटोमॅटिक ते झाडं लावायची काही गरज पडत नाही. खैराचं बी खाली पडलं ना ॲटोमॅटिक ते खैराट होऊन जातं. जास्त एक जरी तुम्ही लावलात ना बांबू तर त्याचे पूर्ण बेटच तयार होते. बघा हे कसे बघा बेट तयार झाले. बांबूचा पण उपयोग भरपूर आहे. बांबूचा म्हणजे त्याला पण डिमांड भरपूर आहे. त्याचं काही बनवतात इथेनॉल बिथेनॉल वगैरे असं मध्ये पाणी त्याला आम्ही एका झाडाला 5 लिटर ह्या हिशोबाने आठवड्यातून एक दिवस घालतो. ही झाडं बघा बरेच जमीन चांगली असेल तर झाडं पण चांगली होतात. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हाला सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आम्ही चाललेलो आहोत, आम्ही म्हणजे काजूचे झाडं म्हणजे जे हायब्रिडवाले काजू असतात ना, सरकारी काजू, सरकारी वेंगुर्ला काजू, तर ते लावलेले होते. तर ते म्हणजे 2 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी पण लावलेले होते थोडी झाडं आणि 1 वर्षापूर्वी पण थोडी झाडं लावलेली होती. तर त्यांना कसं म्हणजे ठीक आहे, पण पाणी घालावं लागतं. म्हणजे पाणी घातल्यानंतर त्यांना चांगले हे होतात. तर कसं ते आम्ही ते कशी पाण्याची सोय नाही, तर आम्ही तिथे कसं काय केलं आहे, तिथे पाण्याचे ड्रम वगैरे ठेवलेले आहे. ते तुम्हाला मी दाखवेन कसं काय ते किती कसे ड्रम ठेवले आहेत वगैरे ते. तर ते आम्ही कसं एक दिवस म्हणजे हप्त्यातून एक दिवस त्या झाडांना पाणी घालतो. तर चाललेलो आहोत आम्ही काजूला पाणी घालायला. आई आणि मी चाललेलो आहोत आम्ही लावलेल्या काजूंना पाणी घालायला. ते काजू कसे सरकारी आहेत ना, पाणी घातलं तर नाही तरी पण चालतं, पण पाणी घातलं की थोडं त्यांना चांगला जोम पकडतो. माणूस म्हणजे शेतकरी माणूस आहे ना, जंगलामध्ये जाताना त्याच्याकडे कसे एक हत्यार असतं. हत्यार म्हणजे एक शस्त्र, शस्त्र म्हणजे शस्त्र बोलता येणार नाही, आकडी कोयती. कोयती कोयती म्हणजे कसं पुढे काय लाकडं तोडायचे असतील काय, रानामध्ये जाताना ते शक्यतो असतात प्रत्येकाच्या शेतकरीच्या पाठीमागे आकडी कोयती बांधलेलीच असते कमरेला. आणि डोक्यावर आहे तिने घेतला नाही पिशवीमध्ये पाण्याची बॉटल. पाण्याची बॉटल आता गरमीचे दिवस आहेत ना, सकाळ असो संध्याकाळ ताण लागते घाम आल्यानंतर. हे बघा आमचे जंगल, सगळीकडे जंगल आहे. आता असं लोक काही तोड करत नाही ना, पहिले कशी शेती वगैरे करायची, त्याच्यामुळे कसं हे आहेत ना जी झाडं दिसतात ना, त्याचं कवल म्हणून त्याच्या फांद्या तोडायचे शेतीमध्ये भाजवून करायला. त्यामुळे सगळी झाडं कशी तोड व्यवस्थित हे असायची. आता तोड नाही ना, ते झाडांची वाढ एकदम भरपूर झाली.
आता कोण काही शेती करत नाही. पहिले लोक इकडे पण रानामध्ये पण शेती करायची, नाचणी वगैरे, भात वगैरे. पण आता जवळजवळ सगळ्यांनी जवळजवळ शेती सोडली. आता फक्त आपल्या घराच्या जवळ कोण करतात तेवढेच, ते पण हळूहळू कमी झालेत. गावाला लोकच कमी आहेत. आता घरं बांधून ठेवलेले आहेत आणि जातात मुंबई पुण्याला रोजगाराच्या निमित्ताने. हे बघा करवंद, करवंद पण अजून हिरवीच आहेत, पिकायला नाही लागले. पावसाच्या अगोदर पिकायला पाहिजे होती. हे बघा इकडे सगळीकडे निवडुंग आहेत लोक. पहिली कसं लोक कुंपणीला ना कुंपण करण्यासाठी ना निवडुंग लावून ठेवायचे, म्हणजे कसं वेगळी पैसे घालून म्हणजे तारेची, आज सध्या लेटेस्टमध्ये कसं तारेची कुंपण करायची गरज नाही, अशी हे लावायची निवडुंगाचे, हे एकदम काटेरी असतात ना ते, ते चांगली कुंपण होते. हे बघा करवंदी, एवढे करवंदाचे झाड बघा एवढं मोठं झालं. करवंदाची वेळ असते ना, एवढं मोठे बघा झाडावर चढले, एवढी मोठी करवंद झाले. करवंदीचे झाड असतं का ते वेल असतं हे? मग ते एवढं कसं काय वाढलं?
म्हणजे फ्रूट
हां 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 झाडच असतं आणि ते वेळीसारखं वरती गेलं. ही जी मोकळी जागा आहे ना त्याला आमच्या भाषेमध्ये बोलतात चोंडे, काही मली बोलतात, काही चोंडे बोलतात. या चोंड्यामध्ये पहिले लोक रानामध्ये पण शेती करायची. आता असेच मोकळे वसाड पडलेत. घराजवळ करत नाही तर रानामध्ये कुठले, रानामध्ये पण शेती करायची पहिले लोक. ही जी वाट दिसते ना तो पहिला होता गुरांचा गोवंड. गुरांचा आणि माणसांचा पण दोष, पण गुरांचा गोवंड. बघा सगळीकडे पहिले इथे इथे वरती सगळीकडे शेती करायची. आता काही लोक आधुनिक लोक आहेत, ते लोक आता शेतामध्ये पण काजूची लागवड करतात. हे बघा वरती केलं आहे काजूची लागवड. आमच्या या एरियामध्ये ना तुम्हाला काजू आणि आंबे हे झाडं तुम्हाला भरपूर भेटतील. पण सध्या कसं वातावरणाच्या ह्याच्यामुळे ना ऊन पाऊस कधी पण चालू असतो ना, त्याच्यामुळे आंबा पण धर पकडत नाही, काजू पण नाही, मोर वगैरे येतात पण ते हे होतात, पडून जातात अवकाळी पावसामुळे. इथे बघा लोकांनी लाकडं हे करून ठेवली आहेत. आता पावसाच्या अगोदर ही घरी घेऊन जातील भरायला, खोपेमध्ये भरायला, म्हणजे भिजू नयेत म्हणून ते खोप तयार करतात. त्याच्यामध्ये ती लाकडं ठेवून पावसाची वापरतात ती लोकं. हे बघा कशी एकदम वाट, डेंजर आहे वाट, डोक्यावर ओझं असलं ना तर ते पडाबिडाचा चान्स वाटतं. खिंडी टाईप वाटतं, खिंड टाईप दोन्ही साईडला हे आहे. हे बघा कशी खिंडच, खिंड बोलतात ना, दोन्ही साईडला कसं हे आहे. हां, हे झाडं दिसतात ना ती खैर आहेत, खैर. सध्या कोकणामध्ये खैरामध्ये पण भरपूर उत्पन्न आहे. लोक खैर आता माहिती ते ॲटोमॅटिक ते झाडं लावायची काही गरज पडत नाही. खैराचं बी खाली पडलं ना ॲटोमॅटिक ते खैराट होऊन जातं. कोकणामध्ये खैरामध्ये पण भरपूर उत्पन्न आहे. लोक खैर आता माहिती ते ॲटोमॅटिक ते झाडं लावायची काही गरज पडत नाही. खैराचं बी खाली पडलं ना ॲटोमॅटिक ते खैराट होऊन जातं. हे बघा सगळीकडे दिसतात ना खैर, हे खैराचेच हे झाडं दिसतात. खैरापासून भरपूर काय काय ते मोठे व्हायला लागतात. बघ इथे हे खैर लोकांनी काढले विकतात असे हे करून, मुळासकट ते तोडतात आणि विकतात. तर खैरापासून ना बघा इथे पण काढलेले आहेत. खैरापासून पण भरपूर प्रोडक्ट म्हणजे त्याचा आतमध्ये जो कात असतो ना तो कलरसाठी किंवा अजून कशासाठी उपयोग करत असेल, पण मेन त्याचा कात पण बनवतात. पण कात आता एवढं लोक पहिले कोण खात नाही. त्याचा जो साड असतो त्याचा कलर कसा लाल असतो ना. हे बघा इकडे पण खैराचं झाड आहे, त्याचा कलर म्हणून बहुतेक हा कलरमध्येच त्याचा उपयोग करत असेल. बाकी कुठे करतात एवढं मला पण माहिती नाही. बघा इकडे जास्तच खैर आहेत, चांगलं उत्पन्न असतं खैरापासून पण. हे जे दिसतात झाडं ना हे सागाचे आहेत. मध्ये एक ट्रेंड आला होता, सगळी लोकं साग लावायचे, सागवानाची लागवड करायची. पण आता पहिल्यासारखा सागाच्या झाडाला ना रेट मिळत नाही, दर मिळत नाही, त्याच्यामुळे लोकं हां
सागवान वापरताय लावलं कोण वापरत नाही.
आता सागवान जास्त घरासाठी कोण वापरत नाही ना. आता काय लोखंड, आई बोलते आता लोखंड, हां लोखंडाचेच घर. आता पहिले कसं घरावर कौलं वगैरे असायची, त्याच्यामुळे कौलं असायची. पहिले कसे लाकडाची घरं असायची ना, लाकडाची, म्हणजे ह्याला वरती आपलं हे करायला, पण त्यामुळे कसे मागणी होती जास्त. आता लोखंड आल्यामुळे झाडांची मागणी कमी झाली आणि सागवानाची पण आता एवढा हे भेटत नाही, त्याच्यामुळे आता लोक आता काजू आंब्याकडे वळले. मी पण बघा ही काठी घेतली. जंगलामध्ये जाताना ना काठी जवळ पाहिजेलच संरक्षणासाठी. संरक्षणासाठी असं नाही, एक संरक्षण म्हणजे कुठे हातामध्ये एक त्याला चांगला हे भेटतो. दुसरं जंगलामध्ये रानटी प्राणी पण असतात, आपल्याला थोडी काय हे करायचं, पण कसं काठी असलं की एक आधार असतो. काठी, आकडी कोयते आणि पाण्याची बॉटल.
नक्की. हे जे समोर दिसतंय ना ते आहे चिवारीची बांबूची बेट. ते बेटचं बांबू जगत असतं, एक जरी तुम्ही लावलात ना बांबू तर त्याचे पूर्ण बेटच तयार होते. बघा हे कसे बघा बेट तयार झाले. बांबूचा पण उपयोग भरपूर आहे. बांबूचा म्हणजे त्याला पण डिमांड भरपूर आहे. त्याचं काही बनवतात इथेनॉल बिथेनॉल वगैरे असं मध्ये आधुनिकमध्ये ते बोलत होते इथेनॉल वगैरे बनवतात फ्युअलसाठी त्याचा उपयोग वगैरे. पण दुसरा एक उपयोग आहे त्याचा, आपण जेव्हा कन्स्ट्रक्शनमध्ये किंवा जे झाडं वगैरे लावतात ना त्यांना सपोर्ट म्हणून किंवा कन्स्ट्रक्शनला कलर वगैरे काढतात बघा, त्याला त्यावेळेस बाहेरून बघा हे बांधतात, त्याला स्केफोल्डिंग वगैरे बोलतात लोखंडाच्या पाईपामध्ये. पण पहिले कसं कलरच्या परातीसाठी वगैरे ना या बांबूचा उपयोग करायचे. परात म्हणजे ते बाहेर ते कलर काढताना त्याच्यावर बसतात लोकं, त्या परात वगैरे बोलतात. तरी पण बांबूला डिमांड भरपूर आहे. ते फुटावर जातो तो बांबू. बांबू कसं किती फुटाचा एक काहीतरी एवढे एवढे रुपये भेटतात. आणि दुसरा म्हणजे गावाला आमची गुढी उभी करतात ना गुढीपाडव्याच्या त्यावेळेस बांबूचा उपयोग गुढी उभे करण्यासाठी ते काठी म्हणून तो बांबूचा हे करतात. बांबूची पण लागवड चांगली आहे, त्याला कसं पाणी लागत नाही. एक लावला तरी सगळीकडे त्याचं बेट तयार होऊन जाते. आता आम्ही काजूच्या आमच्या बागेच्या जवळ आलेलो आहोत. जवळ म्हणजे आता एंट्रीच करणार, तुम्हाला दाखवतो कुंपण वगैरे. मी तारेचे कुंपण केले होते त्याला, दाखवतो तुम्हाला. ही जी समोर दिसते ना ते आमचा गेट. ही बघा, अशी मी तारेची कुंपण केली. तारेची कुंपण म्हणजे काय, ते हे असते सारखं सारखं दरवर्षी माणसं करून कुंपण करायची काय गरज नाही. इकडे कसे पहिले कसे गुरं वगैरे होते ना, मोकळी सोडायची. आता कोणाची गुरं नाही, पण म्हशी वगैरे आहेत, तर ते कसे झाडांना घासतात, त्याच्यामुळे तारेचे कुंपण केलेले असलेले बरे असते. आणि जंगली प्राण्यांच्या याच्यासाठी ते डुक्कर वगैरे घुसले ना, झाडं मुलापासून उपटतात तील, त्यामुळे तारेची कुंपण मी ठोकली होती चारही बाजूला. आणि हे मी पाण्याची सोय केली झाडांना पाणी घालण्यासाठी. हे मी ड्रम घेतले होते. ड्रम याच्यासाठी घेतले होते की इथे कसं पाण्याची इकडे सोय नाही. पाण्याची सोय नाही म्हणजे कसं जवळ काय हे नाही, तर त्याच्यामुळे हे जे ड्रम आहेत ना मी पावसाळ्यामध्ये भरून ठेवतो. काय झाडं आमची काही 40-50 झाडं आहेत, तर जवळजवळ 500 लिटरचे ड्रम आहेत, म्हणजे 2,500 लिटर पाणी राहतं. तर त्याच्यामध्ये कसं फेब्रुवारीच्या एंडिंगला फेब्रुवारीच्या एंडिंगपासून आम्ही आठवड्यातून एक दिवस आम्ही विचारलेलं याला कोणाला जे हे असतात ना नर्सरीवाले त्यांना, तर आठवड्यातून एक दिवस एका झाडाला 4 ते 5 लिटर पाणी घातलं ना, त्या हिशोबाने काय फेब्रुवारीच्या एंडिंग म्हणजे मार्च एप्रिल मे ते म्हणजे पुरून जातं तेवढं तरी. मग अजिबात काही नसण्यापेक्षा थोडं तरी पाणी आम्ही पावसाळ्यामध्ये हे ड्रम भरून ठेवतो. हे बघा आता पाणी जवळ आता तर मे महिना चालू झाला आहे ना, अजून 2 ड्रम 2 हां तो ड्रम ना, हां, मे महिना चालू झाला, अजून हे 2 ड्रम बाकी आहे बघा.
बरं म्हणा
हे अजून एवढं पाणी ह्याच्यामध्ये आहे, पुरेल आता. म्हणजे कसं 2-3 मेच्या एंडिंगला पाऊस लागेल, त्याच्यामुळे एवढं पाणी पुरून जाईल. एक जस्ट मी पाण्याची सोय नसल्यामुळे एक असंच डोकं लावून, डोकं कशाला त्याच्यामध्ये, पण जस्ट ड्रम आणून ठेवले होते. त्याच्यामध्ये पावसामध्ये पाणी भरायचं आणि उन्हाळ्यामध्ये आठवड्यातून एक दिवस एका झाडाला 4-4 5-5 लिटर घालायचं.
कोणा खाल्लं का?
ही कशी जागा आमची ना थोडी खडकाळ जागा, त्याच्यामध्ये आम्ही काजू लावलेले होते. त्याच्यामुळे कसं बोललं जरा पाण्याची त्यांना घालावं लागेल, म्हणून आम्ही पाण्यासाठी ड्रम ठेवलेले होते. तर आता हे मी कसं केलं होतं, हे काजूचं झाड आहेत ना, त्याच्या मुदामध्ये ना असं एक पाईप पुरला होता 2 इंचाचा प्लास्टिकचा PVC pipe. तर त्याच्यामुळे काय होतं की पाणी आहे ना डायरेक्ट झाडाच्या मुदाजवळ, झाडाची मूल आहे ना खाली मुदा, मुळांना पाणी डायरेक्ट भेटणार. त्याच्यामुळे कसं उन्हामध्ये काय असं होतं, जमीन तापलेली असते, तर त्याच्यामुळे समजा त्याच्या असंच जर बाहेर पाणी उरलेलं ना तर ते पाणी जमीन शोषून गेले, झाडांच्या मुलांना खोडापर्यंत ते पाणी जात नाही. पाणी पण आपल्याकडे जास्त नाही, त्याच्यामुळे कसं त्या पाईपामधून डायरेक्ट पाणी झाडांच्या खोडापर्यंत जातं. असे दोन्ही साईडला आहे, हा एक साईडला आणि त्या साईडला असे मुदामध्ये मी पाईप हे केले. इकडे कसं तरी पण झाडांना एवढा चांगला जोर नाही आहे, पाणी घालतो तरी पण, कारण जागा थोडी खडकाळ आहे ना, त्यामुळे एवढा हे नाही. होतील अदनामध्ये तरी होतील, झाडं लावलीच पाहिजे, कारण सध्या टेम्परेचर एवढं वाढत चाललं आहे, त्याचं प्रत्येकाने वर्षातून कमीत कमी 2-3 4-4 तरी झाडं लावली पाहिजे, नाहीतर जगणं मुश्किल होणार आहे. आता टेम्परेचर 40-45वर चाललं आहे, तर तेच टेम्परेचर पुढे वाढत गेलं ना तर हे जे पशु पक्षी आहेत, तो माणूस तर राहील घरामध्ये, पण पशुपक्षी नंतर माणसांवर त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने कमीत कमी 2-3 झाडं तरी पावसाळ्यामध्ये लावा आपल्या पुढच्या पिढीच्या रक्षणासाठी. हे बघा मी असंच बघा ह्या बाजूला कसे बघा 2-2 इंचाचे पाईप बाजूला पुरले, त्याच्यामुळे पाणी डायरेक्ट झाडांच्या खोडापर्यंत जाणार. हे झाड चांगलं झालं, ह्याला कशी जागा चांगली भेटली ना तर हे झाड चांगलं पसरलं आहे, पण हे पण तसंच झालं आहे. इथे जागा चांगली असेल तर झाडे चांगली होतात. बघा ह्याच्या पण मुदाचं, प्रत्येक झाडाच्या मुदाला मी तो पाईप हे केला आहेच. ते एक झाड आहे, हे झाड आहे, मी लावलेले 50-60च्या वरती झाड हे होते. हे बघा आमची तारीची कुंपण, जंगली प्राण्यांपासून झाडांचं रक्षण व्हावं. जंगली प्राणी झाले गाई म्हैस वगैरे, माणसं तर काय हे केलं तरी त्याच्या खालून येणार असते काजू लागल्यानंतर चोरायला. आणि हे आहे आमचं आंब्याचं झाड. ह्या आंब्यावर आंबे लागलेत, अजून पिकायला तयार नाही झालेत. आहेत आंबे, लांब आहे त्यामुळे दिसणार नाही. बघा कुठे कुठे तुरळक ठिकाणी, पण नाही बोलायच्या ह्याच्याने तर आहेतच, असं काही हे नाही. मध्ये मध्ये दिसते तुम्हाला आहे. आई आता त्या ड्रमामधून पाणी काढत आहे. ते तेलाचे ड्रम असतात ना कॅन 5-5 लिटरचे, त्याच्याने ते पाणी काढणार. हे बघा या ड्रमामध्ये पाणी आहे, त्यातून पाणी काढणार आणि झाडाच्या मुदाजवळ पाईप पुरले ना, त्या पाईपातून एका झाडाला एक कॅन 5 लिटरचं, हप्त्यातून एक दिवस. ऊन लागते म्हणून टॉवेल घेतलं. सकाळी जरी वाजले तर 8 तरी पण बघा किती ऊन पडले. रात्री हे जरा गारवा होता, बहुतेक कुठेतरी पाऊस झाला चांगला, पंख्याची गरज नव्हती, गार वाटत होतं. पावसाळा म्हणजे कसं थंडीसारखं किंवा पावसाळ्यासारखं गारवा होता, चांगला झाला. पण आता सकाळी 8 वाजले, सकाळी 7 वाजल्यापासूनच चांगलं ऊन पडतं. पाणी सकाळी सकाळी घातलेलं बरं आहे. मी आलेलो होतो लवकर, तरी पण ते 8 वाजले यायला घरात. ही जी पाण्याची जी सिस्टम आहे ना, याला मी एका झाडाला 5 लिटर आठवड्याला एक, म्हणजे आठवड्यातून एक दिवस, हे बघा हे 5 लिटरचं कॅन आठवड्यातून एक दिवस आम्ही घालतो. म्हणजे महिन्याला त्याला एका झाडाला 5 लिटर, एका हप्त्याला 5 लिटर, म्हणजे एका महिन्यामध्ये 4 हप्ते, म्हणजे एका झाडाला 20 लिटर, 20 लिटर एक झाड 20 लिटर, ह्या हिशोबाने मी म्हणजे 20 लिटर एका महिना, तर 3 महिन्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. तर त्या हिशोबाने मी पाण्याच्या ड्रमची हे केलेली, म्हणजे त्या आपलं किती झाडं आहेत त्या हिशोबाने तर 3 महिन्यासाठी किती पाणी लागेल ह्या हिशोबाने मी ड्रम घेतले होते. हे बघा आता हे 5 लिटरच्या कॅनमध्ये ते हे घेऊन असं आम्ही हे बघा आईचं दाखवतो तुम्हाला, आई कशी पाणी घालते ते. हे बघा आई आहे ना, आता एका झाडाला 5 लिटर या हिशोबाने त्याला घाल. बघा हे आता दोन्ही साईडला त्या झाडाच्या मुळाजवळ कसं पाईप आहेत ना 2 इंचाचे, तर हे 5 लिटरचं कॅन अर्ध इकडे ओतायचं, 2.5 लिटर अर्ध त्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित घाल ना ते. हां बरं, अर्ध थोडंसं मुदामध्ये काय ओतलं तर काय हे नाही, कारण ते पाणी पूर्ण हे होतं, सुकून जातं, जिरतं जमिनीमध्ये. हे बघा असं हे पाणी त्याला आम्ही एका झाडाला 5 लिटर ह्या हिशोबाने आठवड्यातून एक दिवस घालतो. ही झाडं बघा बरेच, जमीन चांगली असेल तर झाडं पण चांगली होतात. आणि काजूंचं कसं झाडांच्या म्हणजे मुदामध्ये जास्त पाणी नाही साचलं पाहिजे, म्हणजे सपा हे पाहिजे, उतार पाहिजे आणि जमीन तरी बुरमाट पाहिजे, काजू झाडं चांगली होतात. हे बघा असं एका झाडाला 5 लिटर ह्या हिशोबाने पाणी आम्ही घालतो. होतात, बरी होतात झाडे. गरज नाही तरी पण कसं झाडांची वाढ चांगली व्हावी. माणसाला कसं पाण्याची गरज आहे, झाडांना पण गरज आहे. द्यायचे शक्य तेवढं दिलं तर चांगलंच आहे.